आपण पाहतात महाराष्ट्र 24 न्यूज, डिजिटल युगाचं निर्भीड व्यासपीठ.
आगामी येणारे सण आणि उत्सव लक्षात घेता परिमंडळ 1 अंतर्गत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी 3 सराईत गुन्हेगारांना हद्दपार करण्यात आलेला आहे. सदर इसम हे पंचवटी फुलेनगर भागातील आहेत. त्यांची नावे आहेत ऋषिकेश संजय पवार, अमन सलीम सय्यद, गोपाळ संतोष मोरे. आत्तापर्यंत परिमंडळ 1 अंतर्गत एकूण 14 गुन्हेगारांना तडीपार करण्यात आलेला आहे. अशी तडीपारीची आणि MPDAची कारवाई कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी भविष्यामध्ये देखील माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू राहणार आहे.